36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड येथील दिवाणी आणि फौजदार न्यायालय राष्ट्रीय ई कोर्ट प्रणालीशी जोडले गेले असून या अत्याधुनिक प्रणालीचे उद्घाटन आज जिल्हा न्यायाधीश AM Shaikh यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बोदवड न्यायालयाचे न्यायाधीश AP Kholam, Bodwad वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ARJUN PATIL, सचिव ॲडव्होकेट धनराज प्रजापती तसेच जळगाव वकील संघाचे अध्यक्ष advocate Sagar Chitre, advocate K Ingale, advocate Kishor Mahajan, advocate VP Sharma, advocate Vijay Mangalkar, advocate N Ladhe, advocate CK Patil, advocate Dhirendra Pal, advocate Mohit Agarwal आदी मान्यवर उपस्थित होते. ई कोर्ट प्रणालीमुळे बोदवड न्यायालय आता पूर्णतः डिजिटल आणि हायटेक बनलं आहे. पक्षकारांना आपल्या प्रकरणांच्या तारखा, कार्यवाही आणि आदेशाची माहिती मोबाईलवरून थेट पाहता येणार आहे. न्यायालयीन प्रक्रियेतील पारदर्शकता आणि सुलभता वाढवण्यासाठी हा उपक्रम ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी बोदवड वकील संघानं सातत्यानं पाठपुरावा केला होता. जिल्हा न्यायाधीश AM Shaikh यांनी सर्वोच्च न्यायालय आणि संगणकीय प्रणाली विभागाशी समन्वय साधून ही प्रणाली बोदवड तालुका न्यायालयामध्ये लागू केली आहे. वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ARJUN PATIL यांनी जिल्हा न्यायाधीशांचे आभार मानत म्हटलं आहे की आज बोदवड न्यायालय जिल्ह्यातील आता असं न्यायालय ठरलं आहे जिथे ई फायलिंगची सुविधा सुरू झाली आहे. यामुळे वकील, पक्षकार आणि सर्वसामान्य जनतेस मोठा दिलासा मिळेल. सचिव ॲडव्होकेट धनराज प्रजापती यांनी सांगितलं आहे की ई कोर्ट प्रणालीमुळे आता न्यायालयीन कामकाज जनतेसाठी अधिक खुलं आणि सुलभ होणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा न्यायालयातील तसेच बोदवड न्यायालयातील न्यायालयीन आणि प्रशासकीय कर्मचारी वर्गानं न्यायालयीन अधीक्षक वैभव तरटे, लीगल ॲडचे अविनाश राठोड यांच्यासह तालुक्यातील आणि जिल्ह्यातील वकील वर्ग आणि पक्षकार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सर्वांनी सक्रिय सहभाग घेतला आणि कार्यक्रम यशस्वी केला.
नाक, कान, डोळे म्हणून यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपली जबाबदारी पार पाडली आहे. आणि त्यानंतर आपण सर्व लोकांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. साहेबांचाही बराचसा वेळ घेतला आणि साहेब खरं म्हटलं म्हणजे पहिलं उदाहरण आहे, 1:45 वाजेचा वेळ साहेब बिफोर येऊन घ्यावे. अरे इतक्या ताबडतोब जर काम होत असेल तर याचं मोठी गोष्ट आणि चांगलं उदाहरण साहेब. तर अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या बोदवडवासियांच्या दृष्टीने सर हा एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. वकील साहेबांनी सांगितलं, प्रजापती वकील साहेबांनी, की जळगावच्या वकील साहेबांना आम्हाला फोन करावा लागत होता, माझे अरे बुवा तारीख काय आहे, त्याची काय स्टेप आहे, परंतु आजपासून तो विलंब संपलेला आहे. तो एक जो वनवास होता 6 वर्षानंतरचा तोही आमचा संपला आहे. पक्षकारांकरताही सुविधा झाली आहे, पक्षकारांनाही सगळे ई कोर्टवर नेटवर सगळं माहिती पडते आहे. आणि ही बातमी त्या टायमाला आम्हाला साहेबांनी सांगितली, आम्हाला अतिशय आनंद झाला. पाठपुरावा केला सर आपण, तोही एक चांगला महत्त्वाचा झाला. आता फक्त आमच्याकडे काही एक समस्या नाही, फक्त जे काही वाहनतळ वगैरेचे काय असेल विषय तेवढाच एक फक्त मार्गी लावून द्यायचा एवढी एक विनंती करतो. आणि आपण आले, या अनुषंगाने आले, ताबडतोब आम्हाला मदत केली. त्याकरता मी, माझा वकील संघ, बोदवड तालुक्यातील नागरिक, सर्व इथं उपस्थित असलेले सर्व न्यायालयीन कर्मचारी वर्ग, आपण सर्वांच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि पुढच्या कार्यक्रमासंदर्भात मी प्रजापती साहेबांना विनंती करतो.
जे आपले इकडचे सर्व विद्वान वकील, विशेष करून अध्यक्ष साहेब, त्यांचे मित्र साहेब यांनी जे पुढाकार घेतलेला आहे, खरोखरच अशाच प्रकारचं कसं आहे की त्यांनी पुढाकार घ्यावं. मी मागील 10 वर्षापासून मी ऐकतोय की ते अध्यक्ष म्हणजे 2019ला ते इकडे हे झालं, ते कोर्ट तेव्हापासून ते असतीलच ते अध्यक्ष. अध्यक्ष त्यांची वागणूक अशीच असावी, मी हे बोलेल. म्हणजे आमचं इथे बोललं आहे सर ज्युडिशरीमध्ये की वन्स मॉर्गेज ऑलवेज मॉर्गेज. आपल्या वकील साहेबांना माहीत असेल तर काय. APP साहेब इथे बसलेले आहेत. मी APP होतो MPSC मार्फत 2009ची बॅच आणि तेव्हा मला समजलं की once APP always APP. म्हणून मी इथे आलो, डिस्ट्रिक्ट झालो. आता मी बोलेल की साहेबांचं असं झालेलं आहे, वन्स प्रेसिडेंट ऑलवेज प्रेसिडेंट. शेरोशायरी करताना, कविता म्हणताना साहेबांनी खूप मोठी कॅप हे दिलं आहे, प्लेंट दाखल केली आणि मी माझ्या WS दोन ओळीमध्ये बोलेल कि ऐसी खूबियाँ तो नहीं है हमें कि किसी के दिल में घर कर जाएंगे, भुलाना हमें आसान ना होगा, ऐसा जरूर कुछ कर जाएंगे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.